नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Fafda. Fafda हा एक गुजराती पदार्थ आहे. तर आपण त्याच्यासाठी घेतलेला आहे एक वाटी चण्याचं पीठ. चण्याचं पीठ छान चाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा ओवा. ओवा घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचा आहे थोडासा सोडा, एकदम कमी सोडा घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाहिजे तर हिंग पण घालू शकता तुम्ही. तर हिंग घालून झाल्यानंतर आपण छान सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आणि एक छोटासा चमचा आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ नाही झालं पाहिजे, एकदम घट्टसं पीठ मळायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे फाफडे छान होतात. हे बघा, अशा पद्धतीने पीठ छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला फाफडा जास्त वेळ बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर आपण हे बघा असे गोळे करून घेऊयात, म्हणजे आपला फाफडा पटकन तयार होतो. तर हे बघा, तुम्हाला सुरुवातीला जमणार नाही, जर पहिल्यांदा बनवत असेल तर सुरुवातीला जमणार नाही, तर तुम्ही प्रॅक्टिस करून छान आपले फाफडे बनवू शकता. तुमच्याकडे जेवढं मोठं भांडं असेल तेवढे मोठे तुम्ही ते फाफडे बनवू शकता. जर छोटं भांडं असेल तर छोटे छोटे बनवा. तर दुपारच्या वेळी टाईमपास म्हणून हे फाफडे खाण्यासाठी खूप छान लागतात, तर तुम्ही जरूर करून बघा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, आपले फाफडे तयार झालेले आहेत. फाफडे मिरचीबरोबर किंवा पपईच्या चटणीबरोबर खूप छान लागतात. तर माझ्याकडे पपई तर नाही आहे, पण मिरची छान तळून घ्यायची आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि ते फाफड्याबरोबर खायचे. तर हे बघा, आपण फाफडा तळायला घेतलेला आहे, छोटे छोटेच बनवलेले आहेत. तर फाफडा छान खरपूस होईपर्यंत तळायचा आहे, कारण तो जेव्हा जेवढा खरपूस तळला जाईल तेवढा तो छान लागतो. मस्त क कलर येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. आणि हे फाफडे आपण आठ ते दहा दिवस आपल्या बंद डब्यामध्ये छानपैकी ठेवू शकतो. तर आपले फाफडे तयार होत आहेत. हे बघा मस्त. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. हे बघा मस्त फाफडे.